मित्रांनो, सध्या जागा वाटपावरून ज्या चर्चा चालू आहेत आणि मीडियामध्ये चिंता चालू आहे, खळबळ उडवून दिली जाते. कोण काय 100 पाहिजे, कोण म्हणतो 150 पाहिजे, कोण म्हणतो 250 लढवणार, कोण म्हणतो 288 लढवणार, कोण म्हणतो पडणार, कोण म्हणतो पाडणार, कोण म्हणतो जिंकणार, कोण म्हणतात नाही आम्ही फक्त अपशकून करणार, कोण म्हणतो आम्ही जिंकल्याच जमा आहे, आम्हाला कोणाची गरज नाही, कोण म्हणतो की आमची आघाडी किंवा आमची युती ही अभंग आहे. ह्या सगळ्या गोंधळात काय वाटते माहितीये मला की ना आता परत 2014 सारखी वेळ आलेली आहे की एकदा परत हे याची ताकद किती, त्याची ताकद किती, याला किती सीट हव्या आहेत, हा किती लायकीचा आहे, हा किती पात्रतेचा आहे, हा कुठल्या निकषावर टिको, हा कुठल्या सर्व्हेमुळे याला इतक्या जागा देणे योग्य ठरेल, हा एकट्याला लढवल्या तर एकट्याचं राज्य येण्याकरता प्रयत्न करेल का, काय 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 नकोच. जात, धर्म, पंथ, भाषा वगैरे काय जे निकष आहेत त्याच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे लोक वेगवेगळ्या प्रकारचे पक्ष चालवतात. 2014 साली महायुती तुटली, त्यावेळी ती युती होती, महा नव्हती, आणि ताबडतोब शरद पवारांनी देखील काँग्रेसची तोडून टाकली. माझं म्हणणं असं आहे की परत एकदा महाराष्ट्राला सर्व पक्षांची ताकद जोखण्याचा आणि दाखवून देण्याचा असा ही योग्य वेळ आहे, अशी योग्य वेळ आहे, योग्य वेळ आहे. आता नका करू तुम्ही आघाडी, नका करू महायुती. शरद पवार तुमची काँग्रेस उभी राहू द्या, अजित पवार तुमची काँग्रेस स्वतंत्रपणाने, सगळे स्वबळावर, स्वबळावर, भाजप स्वबळावर, शिंदे स्वबळावर, अजितदादा स्वबळावर, तुमचे इकडले काँग्रेस स्वबळावर, उद्धव स्वबळावर, सगळे वंचित, आंबेडकर स्वबळावर, मनोज जरांगे स्वबळावर, लक्ष्मण हाके स्वबळावर, सगळेजण स्वबळावर लढा आणि आमचा कौल घ्या. तुमच्यापैकी कोणाची काय आमच्या दृष्टीने लायकी आहे, कोण आम्हाला सत्ताधारी पक्षात बसायला पाहिजे आणि कोण विरोधी पक्षात बसायला पाहिजे. मित्रांनो, हा सुद्धा महत्वाचा प्रश्न आहे. आपण केवळ सत्ताधारी निवडत नाही, मी तर नाहीच नाही. मतदान करताना मी कधी कधी असाही विचार करतो की एक स्ट्रॉंग मजबूत असा विरोधी पक्ष पाहिजे. तर मग स्ट्रॉंग आणि विरोधी असा पक्ष जर मजबूत पाहिजे तर त्यालाही मतं मिळाली पाहिजे, त्यालाही आमदार मिळाले पाहिजेत. आताच्या लोकसभा ही माझ्या मते आदर्श लोकसभा आहे, जिथे दोन्हीही तुल्यबळ आहेत. एक 25-30चा अंतर आहे. मोदींसारख्या दुसऱ्या पुतीन मानल्या जाणाऱ्या अशा पंतप्रधानांना आज समोर राहुल गांधीसारखा एक आव्हान वाटायला लागलेलं आहे, भाजपला आव्हान वाटायला लागलेलं आहे. भाजपला 240 मिळाल्या आणि पण युपीए आपल्या ह्याला एनडीएला हे मिळालं बहुमत आणि सरकार आलं, हे अतिशय चांगलं झालं. पण विरोधी पक्ष सबळ झाला, हेही अतिशय उत्तम झालं.
सगळा माज उतरतो, सगळी चरबी उतरते. इतरांची सहमती, इतरांची संमती, इतरांशी संवाद हा होतच नाही. विरोधकांना फाट्यावर मांडलं जातं. माझी अशी इच्छा आहे की महाराष्ट्रामध्ये जे काही मंत्रिमंडळ येईल, ज्याचं राज्य येईल, ते 5 किंवा 10 पेक्षा अधिक बहुमताचं नसावं. 145 लागतात ना, 150 160 पेक्षा जास्त कोणाला असता कामा नये. किंवा आणखीनही माझी एक इच्छा आहे की कोणत्याही एका पक्षाला निर्विवाद बहुमत मिळू नये, किंवा इतकंही बहुमत मिळू नये किंवा इतकी मत बहुमत नाही, इतकीही आमदार मिळू नयेत की ज्याच्यामुळे तो एकट्याच्या किंवा दोघांच्याच बळावर सत्तेवर येईल. किमान 3 माणसं एकत्र आल्याशिवाय महाराष्ट्रात सत्ता प्रस्थापितच होणार नाही, असं व्हायला पाहिजे. प्रत्येकाने स्वतंत्रपणे लढा, प्रत्येकाने स्वतंत्रपणे होऊन जाऊ द्या, होऊन जाऊ द्या. काय कुणाच्या मध्ये ताकद आहे, दम आहे, कळू द्या एकदा लोकांना. सोडून द्या महाआघाडी, सोडून द्या महायुती, सोडून द्या तिसरी आघाडी, चौथी आघाडी, पाचवी आघाडी. राहा उभे स्वतंत्र, करा प्रूव्ह स्वतःला. आणि हे आव्हान मी मुख्यतः जे प्रमुख पक्ष आहेत त्यांना करतो. 6 काँग्रेसवाल्यांनो, तुम्हाला असं वाटतं ना की तुम्ही तुमच्या बळावर सुद्धा येऊ शकता महाराष्ट्रात सत्तेवर? काय थोडे फोडा येते. 125 हा अंदाज आहे तुमचा, मला माहिती आहे ना. तुम्ही राहुल गांधीला रिपोर्ट पाठवलाय की 125 जागा येतील आपल्या. भारतीय जनता पक्षाचाही रिपोर्ट असाच आहे. भारतीय जनता पक्षाचा रिपोर्ट असाच आहे की साधारणतः 115 ते 125 जागा मिळतील आपल्याला. शिंदे, अजितदादा हे 50च्या आसपास आहेत. वंचित नेहमीप्रमाणे 1, 2, 3, 4, 5 म्हणजे खूप झाले. मायावती फार तर एखादा, आप फार तर एखादा. पण मनोज जरांगे 288 पाडण्यासाठी उभे करतायत, त्यांनी जिंकण्यासाठी करावं असं मी त्यांना आवाहन केलेलंच आहे. होऊन जाऊ द्या एका, होऊन जाऊ द्या कल्लोळ, होऊन जाऊ द्या कल्लोळ. सगळ्यांनी स्वतंत्रपणे उभे राहा 2014 प्रमाणे, आणि मग महाराष्ट्राची रिअलाइनमेंट पॉलिटिकल जी होईल ती स्टॅबल राहील. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.